आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शासन अनेक चांगल्या योजना राबवते, त्यातलीच एक योजना आहे मृद व जलसंधारण विभागाची, जी की धरणातील गाळ काढण्याची आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी ही सुंदर योजना आहे, जेणेकरून धरणात तर पाणी साचेल पण शिवार देखील हिरवगार होईल आणि या गाळाचा शिवाराला कसा फायदा होईल. असं सध्या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये सहा ठिकाणी या गाळ काढण्याचे मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. आपण पाहतात माझ्या मागं आहे डोंगर कड्यामध्ये असलेलं चिंचखेड येथील हे धरण आहे, जेथील लाखो ट्रॅक्टर आता गाळ निघणार आहे. सोळा तारखेला या कामाचं उद्घाटन झालेलं आहे.
नमस्कार, मी लहू गायकवाड, ज्योती बौद्धिक सेवा संस्था पाचोड ह्या संस्थेअंत मार्फत निहाल सिंगवाडी तलावातील गाळ काढण्याचे काम चालू आहे.
येस.
ही योजना गाळमुक्त तलाव व गाळयुक्त शिवार अंतर्गत झिरो पॉईंट दोन हा प्रोग्राम आम्ही इथं राबवत आहोत. अ, तर निहाल सिंगवाडी हे ड्राय बेल्टमध्ये गाव येत असल्याने हा प्रोग्राम आम्ही इथं हाती घेतलेला आहे. तलावातील गाळ काढल्यामुळे इथं तलावातील पाण्याची साठवण क्षमता वाढेल आणि गाळ टाकल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात सुपीकता होईल आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाण्याची इथं व्यवस्था होईल. त्यासाठी आम्ही हा प्रोग्राम इथं राबवतो आहे.
बाबासाहेब वैद्य, राहणार रोहिलागड. अ, आमच्या इथे ज्योती फाउंडेशन अ, अंतर्गत गाळ उपसा चालू आहे. अ, माझ्याकडे सात एकर जमीन आहे, त्यापैकी माझी जवळपास पाच एकर जमीन ही पूर्णपणे बरड आहे. अ, त्या जमिनीमध्ये मी इथले पाच एकरमध्ये इथला गाळ नेऊन टाकतो आहे. त्यामुळेच अ, माझी जमीन ही सुपीक होईल आणि अ, त्याचसोबत सोबत अ, हा जो गाळ उपसा चालू आहे त्याने आमचा असा फायदा होईल की ह्या अ, तळ्या तलावामध्ये अगोदर जास्त पाणी साठवत नव्हतं, आता जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी साठेल आणि आमचा त्यामधून पण फायदा होईल आणि अ, जमीन पण सुपीक होईल. अ, त्यामधून आमचं उत्पन्न वाढेल. त्या फाउंडेशनकडून आम्हाला एवढा फायदा झाला की आम्हाला म्हणजे अ, आमचं उत्पन्न तर वाढेलच, पण सोबत सोबत आमचं एवढी हे नव्हती की आम्ही इथून गाळ उपसून घेऊन जायचं. आम्हाला त्यांच्याकडनं मिळाली अ, मदत मिळते, थोडीशी आर्थिक मदत मिळते. त्यांनी त्यांच्याकडनं आम्हाला ते ट्रॅक्टर भरून देतात. आम्हाला फक्त वाहतुकीचा ट्रान्सपोर्टेशनचाच खर्च पडतो आहे आणि अ, विशेष म्हणजे शासनाकडून पण मदत मिळते आणखी. अ, त्यामुळे आमचा बराचसा फायदा होतो आहे आणि असाच फायदा अ, फाउंडेशनकडून बऱ्याच वेळेस झाला याच्या अगोदर पण. अ, असंच अ, सरकारकडून पण असा फायदा झाला आहे. त्यामुळे आणखीन याचा जास्तीत जास्त जेवढा फायदा करून घेता येईल, जसं की मला असो, आमच्या शेजारचे आणखी शेतकरी असो, यांना करून घेता येईल तेवढा आम्ही करून घेतो आहे आणि जेवढा होईल तेवढा आम्ही इथनं गाळ घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे.
माझं नाव हरिभाऊ भाऊराव तट्टू पाटील आहे आणि मी माझी जमीन तीन एकर आहे. माझ्या जमिनीत मी गाळ टाकायचा प्रयत्न करीत आहे, म्हणजे कारण की दोन एकरमध्ये मी गाळ टाकायला लागलो आणि कमीत कमी एक हजार ट्रीप मी टाकणार आणि ते ट्रीप टाकण्याचे फायदे माझे एक आहे शेतीचे की बुवा जिरायती जमीन असल्यामुळं तिला बागायती करणार आम्ही आणि बागायती केल्याच्यानंतर पाणी रसायन खत तर लागतच नाही आणि बियाची उगणशक्ती फार जोरदार होते. हे याच्यामुळं मी गाळ टाकायला लागलो.
याच धरणाप्रमाणे रोहिलागड येथील देखील एक छोटंसं धरण आहे, तिथे देखील मोठ्या प्रमाणात गाळ काढलं जात आहे. या परिसरात असलेल्या या धरणांमुळे जलसाठा मोठ्या प्रमाणात होतो, मात्र गाळ साचल्यामुळे आलेलं पाणी वाहून जातं. काही का होईना शासनाने या चांगल्या योजनेला सुरुवात केली आहे आणि अंबड तालुक्यात असं गाळ काढण्याचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.